हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, पहाटेच्या वाजलेले आहेत चार आणि मी आली आहे किचनमध्ये. आणि इथे बाल्कनीचा डोअर ओपन केला तर बाहेर ना खूप मोठा पाऊस चालू होता. आणि आता तुम्हाला अंधारामध्ये पाऊस दिसला नसेल, पण खूप मोठा पाऊस चालू होता बाहेर. आणि ना आता डब्याला ना शिमला मिरची बनवायची होती, त्यामुळं मी इथे शिमला मिरची आणि टोमॅटो स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर इथे ना मीडियम साईजचे दोन कांदे घेतले आणि हे सगळं मी चॉपरमध्ये चॉप करणार आहे आता. आणि त्या अगोदर ना भांडे अगोदर मांडून घेते, आणि कारण की रात्री cleaning केली, म्हणजे भांडे वगैरे सगळे घासून ठेवले होते जेवणाचे वगैरे, पण ना ते मांडायला ना खूप आळस आला होता, कारण की दिवसभर ना ट्रेनमध्ये उभं राहून प्रवास केला होता, त्यामुळे थोडंसं थकवा जाणवत होता. आणि मग मी ना फक्त भांडे घासले आणि तसेच ठेवले. तर आता फक्त भांडे मांडून घेतले फायनली आणि किचन पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर इथे ना हे कांदा आणि शिमला मिरची आणि टोमॅटो हे सगळं ना ह्या चॉपरमध्ये एकदम बारीक असं चॉप करून घेतलं. आणि ना शे घरामध्ये शेपूची भाजी पण होती, पण काल माझा पूर्ण दिवस तिकडे बाहेरच गेला, त्यामुळं ना शेपूची भाजी निवडायला टाईमच भेटला नाही आणि त्यामुळं आज ही शिमला मिरची बनवते. आणि म्हणजे अशा प्रकारच्या काही भाज्या असतील ना, म्हणजे बट बटाटा किंवा वांगे किंवा शिमला मिरची, ह्या भाज्या ना इमर्जन्सीमध्ये जर करायचे म्हणल्या तर पटकन कटिंग करून पटकन करता येतात. पण शे शेपू मेथी वगैरे याला भरपूर टाईम लागतो ना निवडण्यासाठी, त्यामुळं ती भाजी आता सध्या मी ठेवली तशीच. आणि पालेभाज्या तसं तर लवकर खराब होतात ठेवल्यामुळं, फळभाज्या राहतात भरपूर दिवस पण पालेभाज्या खराब होतात, त्यामुळं पालेभाज्याच अगोदर कराव्या लागतात. पण आता सध्या पालेभाजी आहे घरात पण नीट केलेली नाही, त्यामुळं मी ते शिमला मिरची बनवणार आहे. तर आता इथे ना बसून जे काही तयारी करायची होती ती पटापट करून घेतली मी. म्हणजे चपात्याचं पीठ मळून घेतलं आणि ही भाजीची जी कटिंग करायची होती ती सगळी पटापट करून घेतली. पाच मिनटातच पूर्ण भाजी कटिंग झालेली आहे. आणि आता त्यानंतर मी याला ना फोडणी देणार आहे. तर इथे मधल्या गॅसवरती मी तोपर्यंत चहा पण बनवायला ठेवला, कारण की हे पीठ मळण्यामध्ये, हे भाजी कटिंग करण्यामध्ये वगैरे इतर कामं करण्यामध्ये अर्धा तास माझा गेला इथंच. त्यामुळं आता जवळजवळ सव्वा चार झालेले आहेत आणि आता थोड्या वेळाच्या नंतर लगेच साहेब उठतील आणि त्यामुळं मी ना चहा वगैरे बनवून ठेवला अगोदरच. तर आता इथे ना पॅनमध्ये राई जिरे, कांदा, टोमॅटो आणि ही अद्रक लसणाची पेस्ट ही एकदम व्यवस्थित असं फ्राय करून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये घरगुती काळा मसाला टाकला आणि थोडंसं जिरा पावडर आणि थोडंसं गरम मसाला, हे चार मसाले म्हणजे तीन मसाले टाकले. आणि आता हे व्यवस्थित एकदम मिक्स करून घेतले. आणि धना पावडर संपलेली आहे सध्या माझ्याकडे, नाहीतर धना पावडर पण मी टाकत असते याच्यामध्ये. आणि त्यानंतर ही बारीक कटिंग केलेली शिमला मिरची टाकली आणि आता याला ना व्यवस्थित असं मिक्स करून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला शिजवून घेणार आहे. आणि ना शिमला मिरची ना जेव्हा मी पहिलं हातानं कटिंग करत होते तेव्हा मुलं ना खात नव्हती आणि साहेबांना पण जास्ती आवडत नव्हती. पण जसं हे चॉपरने एकदम बारीक कटिंग करून मी शिमला मिरची बनवते ना तसं सगळेजण आवडीनं खातात, कारण की म्हणजे एकदम छान लागते टेस्ट. एकदम बारीक कटिंग केली ना तर टेस्ट पण छान लागते शिमला मिरचीची. त्यामुळे आता सगळेजण खातात. वैभव पण डब्याला घेऊन जातो शिमला मिरची. तर आता इथे भाजीला फोडणी दिली आणि भाजी शिजत होती तोपर्यंत मी इथे चपात्या पण बनवून घेतल्या साहेबांच्या डब्यापुरत्या. आणि आता साहेब पण उठले होते, त्यांना चहा वगैरे दिला आणि ते त्यांचं बाकीची तयारी चालू होती तोपर्यंत मी ते साहेबांचा डब्बा पण बांधून घेते. आणि डब्बा फॉईल पेपरमध्येच मी चपाती आणि भाजी दोन्ही पण बांधते. जसं ते हे असतं ना फ्रँकी वगैरे तशा टाईपने बांधून देते, कारण त्यांना ना डबा वगैरे दिवसभर डबा वगैरे आवरायचं म्हणलं तर त्यांना खूप कंटाळा येतो. आणि डबा क असं दिला ना त्यांच्या त्यांच्या कधी डब्यात वगैरे घालून दिला ना काही कधी तर डब्बा ना ते कधी कधी गाडीतच विसरून येतात. म्हणजे म्हणजे त्यांना इकडून तिकडे तिकडून इकडे असं फिरावं लागतं. त्यामुळं ना डब्बा जर एखाद्या ठिकाणी ठेवला तर मग तो तिथेच राहतो आणि मग त्या डब्याची आठवणच होत नाही त्यांना. अशा प्रकारे ना त्यांनी भरपूर डब्बे हरवलेले आहेत. त्यामुळं त्यांना ना मी आता फॉईल पेपरमध्येच डब्बा बांधून देत असते. आणि साहेबांचा पहाटे डब्बा दिला, साहेब त्यांच्या जॉबवरती गेले आणि त्यानंतर मी घरातली जी काही क्लिनिंगची कामं होती सगळी आवरली. तोपर्यंत इथे ना एक पार्सल आलं होतं. तर हे पार्सल ना अनुष्काने एक बॅग मागवली होती ऑनलाईन. तर ही बघा, ही अशा टाईपची बॅग आहे आणि तिला ना बॅग नव्हती त्यामुळं तिने ही बॅग मागवली आणि अडीचशे रुपयेची बॅग आहे. तर त्या प्राईजच्या मानानं बरोबर होती ती बॅग.
त्यानंतर मग इथे बघा किती वाजलेले आहेत, साडेचार आणि साडेचार म्हणजे चार वाजून पस्तीस मिनटं झालेली आहेत, चाळीस चाळीस. आणि अनुष्का तिच्या क्लासवरून आली होती आणि तिचं जेवण चालू होतं. तर तिने तिची बॅग वगैरे बघितली तर तिला खूप आवडली ती बॅग आणि व्हाईट कलरची बॅग मागवली. त्यामुळं मी तिला म्हणले की व्हाईट कलरची बॅग नव्हती मागवायला पाहिजे, दुसऱ्या कलरची मागवायला पाहिजे होती, कारण व्हाईट कलरची बॅग ना लवकर खराब होते ना, त्यामुळं. आणि इथे बघा बाहेर एकदम पाऊस चालूच आहे, म्हणजे पाचच मिनटात ऊन पडतं, पाच मिनटात पाऊस येतो, पाच मिनटात हवा सुटते, काही वातावरणाचं काही कळतच नाही इथे. तर फ्रेंड्स, भरपूर वेळेपासून पाऊस चालू आहे आणि हवा पण अचानक येते, त्यामुळं ना मी जे छोटे छोटे कपडे होते ते स्टँडवर टाकलेले आहेत आणि मोठे मोठे कपडे आहेत ते फक्त बाहेर टाकलेत सुकायला. तर ते पण व्यवस्थित सुकणार नाहीत, मला तर वाटत नाही सुकतील कपडे. पण thank God की घरामध्ये स्टँड आहे कपड्याचा आणि त्यामुळेच कपडे ना रात्रभर फॅनच्या हवेला सुकतात आणि म्हणजे घरामध्ये पसारा वगैरे होत नाही कपड्यांचा जास्ती. तर आता इथे बघा मी हे जे छोटे छोटे कपडे आहेत, टी शर्ट वगैरे, हे इथं स्टँडवरती टाकलेत आणि आता हे सुकलेले कपडे आहेत तर याच्या घड्या घालून ठेवते. आणि धुतलेले कपडे सुकायला जेव्हा मी घालत असते ना बाहेर बाल्कनीमध्ये, तेव्हा ना मी कपडे सगळे उलटे करून करूनच सुकायला घालत असते, कारण की ना ऊन वगैरे कडाक्याचं जर पडलं ना तर कपड्याचा कलर वगैरे उडत असतो. त्यामुळं ना मी सगळे कपडे जे आहेत ते उलटे करूनच मी सुकायला टाकते. आणि आता घड्या करताना ना मग हे पॅन्ट वगैरे जे आहेत ते व्यवस्थित करून घड्या घालाव्या लागतात. आणि हे वैभवचे शाळेचे कपडे किंवा अनुष्काला बाहेर क्लासला जाण्यासाठी घालून जायचे कपडे किंवा साहेबांचे कामाला जाण्याचे कपडे हे सगळे ना वेगळे ठेवते मी. आणि जे घरामध्ये घालतात ना टी शर्ट, बरमोडे किंवा गाऊन वगैरे हे सगळे वेगळे ठेवते. आणि त्यामुळं ना म्हणजे वाटतोय थोडं थोडं व्यवस्थितपणा वाटतोय. आणि अगोदर ना पूर्ण कपाटाची वाट लागायची, म्हणजे आता साहेब एखादे कपडे घालायला गेले ना तर आज नाही हे घालायचं, मला दुसरं घालायचं आहे, दु दुसरं घालायचं आहे, असं करून करून ना सगळं कपाट पूर्ण हे करायचे. पण आत्ता ना थोडंसं कपाटातली कपड्यांची गर्दी कमी झालेली आहे, त्यामुळं ना सगळं सुटसुटीत त्यांना व्यवस्थित भेटतात कपडे. त्यामुळं कपड्यांमध्ये म्हणजे अलमारीमध्ये ना जास्ती असं भेळमिसळ होत नाही कपड्यांची. तर अर्धे कपडे मी अलमारीमध्ये ठेवते कपाटामध्ये आणि अर्धे कपडे मी टपामध्ये ठेवते, म्हणजे रोज वापरायचे कपडे जे आहेत ते टपामध्ये ठेवते. त्यामुळं ना सगळे कपडे व्यवस्थित राहतात.
आणि त्यानंतर ना दुपारच्या टायमाला मी ही सगळी भाजी जी आहे ती निवडून घेतली. तर अगोदर बेडरूममधला जो पसारा वगैरे पडलेला सगळा आवरला, कपड्या व्यवस्थित सुकायला टाकले आणि त्यानंतर भाजी साफ करायला घेतली. कारण सकाळी एमर्जन्सीमध्ये शिमला मिरची केली होती, पण ना पालेभाज्या ज्या आहेत त्या जास्ती दिवस ठेवता येत नाहीत अशाच, कारण की पालेभाज्या लवकर खराब होतात. त्यामुळं ना आज फायनली ही शेपू जी आहे ती साफ करते आणि उद्याच्या डब्याला शेपूच बनवते. आणि काल मला ना शेपू साफ करायची होती, पण काल तिकडे गेली ना मुंबईला, त्यामुळं पूर्ण दिवस तिकडंच गेला, त्यामुळं शेपू साफ करायची बाकी राहिली होती. त्यामुळं ना थोडीफार शेपू पिवळी पिवळी पण पडली होती, तर ते सगळी मी काढून फेकली आणि जी चांगली होती तेवढी घेतली. तोपर्यंत तिथे वैभव पण आला होता शाळेतून आणि तो आंघोळीला चालला होता सध्या. आणि फ्रेंड्स, हे जे समोरचं मैदान आहे ना, याच्यामध्ये हे जे हिरवगार दिसतंय ना, हे हे फक्त गवतच नाही, तर याच्यामध्ये ना वेगवेगळ्या भाज्या पण आहेत. म्हणजे तांदूळ घ्यायची वगैरे भाजी असते ना, तशा भाज्या पण आहेत या जमिनीमध्ये. त्यामुळं ना ह्या बायका बघा इथे पिशवी भरून भाज्या घेऊन चाललेत आणि खूप छान वाटतं इथे इथलं वातावरण, कारण इथे शेतजमिनी आहेत भरपूर आणि फ्रेश भाज्या वगैरे भेटतात, फ्रेश सगळं खायला भेटतं. त्यामुळे ना खूप छान वाटतं इथलं वातावरण. तर आता फ्रेंड्स, संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि आता स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे. तर आज ना स्वयंपाकामध्ये मी काहीच एक्स्ट्रा वगैरे काही बनवणार नाही, कारण साहेबांनी सांगितलं फक्त डाळ आणि भात बनव, साधा सिंपल. त्यामुळं ना मी थोडासा उशिरा स्वयंपाक बनवते. आणि इथे बघा डाळ पण बनवलेली आहे मी, डाळीला फोडणी दिली आणि त्यानंतर कुकर लावला आहे भातासाठी. आणि थोडीशी ना सकाळची भाजी पण शिल्लक होती आणि चपाती पण शिल्लक होती, त्यामुळं आता मी भाजी चपाती वगैरे काही बनवणार नाही, फक्त डाळ भातावरतीच आमचं डिनर होणार आहे. तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.